मी अजिंठा बुलढाणा रोडवर आहे एक बाबा दिसले मला पुरं चारताना ते बाबा दिसले, ते दिसले, दिसले का तर दिसले त्यांची कला सुद्धा दिसली कला पाहिजे का काय तर या बाबांनी बघा काय बनवलं ते काय बाबा हे जागाच्या पाना तर टोप बनलेलं नाही वा वा छान आणि काही पाऊस लागत नाही त्याच्यात नाही अजिबात नाही नाही केवढा बनवू शकता तुम्ही पायाला बनवत बनवत पायाला की झोपलं तर अंगावर घेऊन अंगावर घेऊन झोपता येतं पाणी काहीच नाही बघा ना हक्काचा टोप बनवलेला आहे बाबा काढून दाखवू एकदा टोप हे बघा हे पानात पान गुंतवलेलं आहे दिसतंय का पानात पान गुंतवलेलं आहे हा हा देसी जुगाड म्हणू आपण याला हे बघा बरं हे किती वरतून अगदी थेंबरही पाणी आतमध्ये येत नाही काहीच नाही बिलकुल मी घालू शकतो का बाबा हे घाला ना हो रे वा काय टोप आहे खरंच पाणी येत नाही काहीच लागत नाही पाणी हे बघा आपला भारतीय शेतकरी आहे घ्यावा हे टोप भारतीय शेतकरी आहे वेगवेगळ्या कला असतात त्यापैकी ही कला आणि हे पूर्ण खालपर्यंत पण बनत का पूर्ण बनवतो तुम्ही याला पूर्ण पूर्ण पाना असली की सुरू म्हणजे रेनकोटच समजा रेनकोट नैसर्गिक नैसर्गिक रेनकोट किती वेळ लागते दहा मिनिटात बनते ते पानं आहे ना तुझं मग दहा मिनिटात बन दहा मिनिटात पानं टपट टप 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 जोडे पाणी येपर्यंत तिकून पाणी येपर्यंत लगेच जोडला मग पाणी येपर्यंत लगेच पटकन पाणी बोलला किती वर्ष वय तुमचं माझं तर पासष्ट पासष्ट वर्ष वारे वारे छान वाटलं आणि छान वाटली तुमची कला बाबांच्या कलेला <laughs> लाईक तर बसतो धन्यवाद